चला तर आज आपण आहे ना गावरान पद्धतीने आळूची वडी बनवूया. त्याच्यासाठी मी इथं वाटण तयार करते. लसूण टाकलाय, तेवढ्या मिरच्या टाकते. एक चमचा जिरी टाकली, एक चमचा मीठ टाकले. काही कोथिंबीर घेतली. आता हे अशी ह्याच्यात हे करून टाकू. कोथिंबीर वाटून टाकली ना म्हणजे छान चव लागते. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा आपलं वाटण तयार झालंय. आता आपण बेसन पीठ कालून घेऊ. इथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेते आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. हे यांनी ना मऊसूत होते, असे कडक होत नाहीत. 1 चमचा हळद टाकू इथं. आता हे वाटण वाटलंय ना आपण, ठेचा करून घेतला, ह्यो ठेचा याच्यात टाकू. अजून थोडस चवीनुसार मीठ टाकू. पहिलं टाकलं होतं पण कमी पडन म्हणून परत टाकलंय. आता हे असं पाणी ओतून आपण मिक्स करून घेऊ. इथं आपलं पीठ कालून झालंय. आता पानाला चिटकन अशा पद्धतीनं कालून घ्यायचं आणि आता पानाला पीठ लावून घेऊ आपण. आता याला याच्यावर आपण पीठ लावून घेऊ पानाला. आता हे आळूचे पानं मी धुवून घेतले चांगले. आता याला आपण पीठ लावून घेऊ. ह्या दसाड्या नाही काढल्या तरी चालतं, कारण हे पानाने काय चरचर बिरचर काय काय करत नाही अजिबात, खूप चांगलं असतं ते. आणि ह्या बाजूने पीठ लावून घ्यायचं पानाला असं असं. आणि हे पान असं ठेवायचं, परत दुसरं ह्याला पण वरून पीठ लावायचं.
झटपट होणारी रेसिपी आहे, पटकन आणि चवीला पण खूप चांगले लागतात. आणि मग हे असं करायचं, मुडपायचं असं. या पानाला असं पण इथं पण पीठ लावायचं असं, म्हणजे हे एकमेकाला असं चिटकून राहतं. अशा पद्धतीने हे पीठ लावून घ्यायचं. आता आपल्या पानाला पीठ लावून झालंय. आता ही पानं आपण तळून घेऊ. आता आपला तवा तापलाय. आता याच्यावर अशा पद्धतीने तेल सोडायचं. असं तेल सोडायचं आणि असे याच्यावर पानं टाकायचे. असे पानं टाकून घ्यायचे आणि ह्या पानावर अजून वरून तेल सोडायचं असं. बघा कसे फुगत आहेत टरा टरा, ठीक आहे. असे पलटून घ्यायचे परत, लय जळून नाही द्यायचे. सारखे पलटी करत राहायचे असे. एक भाजलंय आपलं, हे काढून घेऊ आपण.
आता हे पण भाजले, काढून घेऊया. आपले पानं काढून घेते.